तुझ्या हाती तूप आहे, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आहे, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. तुझ्या हाती आहे रे गड्या समाजाची नाडी, अरे तुझ्या हाती आहे रे गड्या समाजाची नाडी. राहायला राहायला माडी आणि बसायला गाडी, राहायला माडी आणि बसायला गाडी. सांग तुझा धंदा, सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, आहे तरी काय, आहे तरी काय. अरे समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय.